अरे ये तुझी मालिश करतो ये. अरे <laughs> ये मालिश करतो. अरे अगोदर एकदम छोटेसे रोप होते, आता बघा. मी आता उन्हात बसलोय, पण 2-3 वर्षानंतर मित्र हो इथं गर्द सावली असणार आहे. मित्र हो, मला आहे ना खूप प्रश्न पडत राहतात, मी स्वतःलाच विचारत राहतो. तसंच आता काही प्रश्न मी तुम्हाला सांगतो. जिजीचा व्यायामच आहे. बरेच जण म्हणतात जिजी बारीक झाली, जिजी बारीक झाली. हे बघा, <laughs> हा जिजीचा व्यायाम आहे, यामुळे जिजी बारीक झाली. <laughs> जिजी घाबरली. ह्या कंपाऊंडला किती खर्च आला?
कंपाऊंडला आला 67,000.
ह्या विहिरीच्या जीवावरच मित्र हो आपली सर्व शेती चालू आहे, माहिती आहे का? ए चड्डी कुठे गेली तुझी? हा कुठे चड्डी?
आहे हे नाही नाही.
<laughs> किती शांतता आहे मित्रांनो गावाकडे, बघा ना. फक्त पक्ष्यांचे आवाज आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. मला तर वाटतंय महिन्यातून आहे ना 1-2 वेळा गावी आलंच पाहिजे, कारण कसं आपल्याला कामाचा ताणतणाव असतो, स्ट्रेस असतो, तो कुठंतरी कमी होऊन जातो गावी आल्यानंतर, ही अशी हिरवळ पाहिल्यानंतर, पक्ष्यांचे आवाज ऐकल्यानंतर. <laughs> चला, आजी आजोबाने काय केलंय ना हे तुम्हाला आज दाखवायचंय मला. चला तर. अरे ये तुझी मालिश करतो ये. अरे <laughs> ये मालिश करतो. अरे उड्या नको मारू. <laughs> उगाच घाबरत होता बघा. आता कशी मालिश चालू आहे, आता बरं वाटतंय त्याला. मित्र हो, आजी आजोबांनी काय केलंय 2-4 महिन्यात आहे ना मी तुम्हाला दाखवतो आता.
हा, दाखव त्यांना.
चला तर मित्र हो, आता आजी आजोबांनी आपल्या शेतामध्ये काय केलंय हे मी तुम्हाला दाखवतो. गावचं वातावरण आहे, थंड हवा सुटलेली आहे आणि एकदम फ्रेश वाटतंय. पक्ष्यांचे आवाज चालू आहेत. हे बघा, दिसलं? <laughs> चला जवळून दाखवतो तुम्हाला.
हे बघा, आजी आजोबांनी अशी आंब्याची झाडं लावलेली आहेत आणि असं ठिबक सिंचन देखील केलेलं आहे. जबरदस्त ना. ठिबक सिंचनने कसं थेंब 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 पाणी एकदम आंब्याला मिळतं. चांगले मोठे झालेत आता. अगोदर एकदम छोटेसे रोप होते, आता बघा मस्त ना. काय असं बुजलंय का? अच्छा, चालू आहे पाणी, चालू आहे, थेंब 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 चालू आहे. याचं पण चालू आहे. खूप लक्ष द्यावं लागतं मित्र हो, थोडंसं खतपाणी देखील करावं लागतं याला. आजी आजोबा सारखं लक्ष देत असतात इकडे. मित्र हो, आजी आजोबांनी आहे ना इकडच्या आंब्यावर सावली येऊ नये म्हणून आहे ना ह्या झाडाच्या फांद्या आहेत ना इकडच्या ह्या बाजूच्या थोड्याशा छाटलेल्या आहेत. तसंच तिकडच्या देखील काही छाटलेल्या आहेत. ते बघा तिकडे सरपण पडलेलं दिसतंय ना, त्या देखील इकडची बाजू आहे ना त्या चिंचेची वगैरे ती अशी छाटलेली आहे त्यांनी. कारण काय होतं, त्या बाजूला जर सावली आली तर त्याची वाढ सहसा होत नाही. आता सध्या तरी इकडे सावली आलेली आहे, पण नंतर ती सावली जाईल थोडीशी सूर्य तिकडे गेल्यानंतर. मित्र हो, चिखल बघा किती झाला आहे. थोडासा पाऊस पडला की लगेच चिखल होऊन जातो वावरामध्ये. तर मित्र हो, आजी आजोबांनी इथे 315 झाडं लावलेली आहेत आणि सर्व जे झाडं आहेत ते केशर आंब्याचे आहेत. मी आता उन्हात बसलो आहे, पण 2-3 वर्षानंतर मित्र हो इथं गर्द सावली असणार आहे. मी आत्ताच इमॅजिन करतोय की ही झाडं मोठी झाल्यानंतर कशी दिसतील, किती भारी इथे सावली पडेल, किती साऱ्या चिमण्या, किती वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी त्या झाडावर येऊन बसतील, स्वतःचं घरटं बनवतील, किती सारे कीटक, किती साऱ्या मुंग्या त्या झाडाभोवताली खेळतील. खूप भारी वाटतंय मित्र इमॅजिन करूनच. आपण कायम ह्या आपल्या काळ्या आईमधून आहे ना पिकं घेत असतो, उत्पन्न घेत असतो, पण ही झाडं लावल्यानंतर आहे ना असं वाटतं की ह्या काळ्या आईला आपण काहीतरी दिलंय. कारण आता याच्यामध्ये खताचा वापर कमी होईल, तेवढा खताचा वापर होणार नाही, जमिनीची मशागत त्यामुळे चांगली होईल. आणि कायम पीक घेऊन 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 जमिनीचा कस आहे ना कमी होत जातो. आता ही अशी झाडं लावल्यानंतर ही जमीन देखील खुश होईल नाही का. हा व्हिडिओ मित्र हो लक्षात ठेवा, आपण 2-4 वर्षांनी आहे ना पुन्हा व्हिडिओ काढू किंवा दिवाळीमध्ये आल्यानंतर देखील आपण बघू की झाडं किती मोठे झालेले आहेत आणि ही बाग कशी होईल हे आपल्याला 2-4 वर्षानंतर कळेलच.
आमच्या वडिलांचं आहे ना मित्र हो स्वप्न होतं की रिटायर झाल्यानंतर आहे ना झाडच झाडं लावायची. कारण आम्ही आता जिथे राहतो ही आमची शेती आहे, आम्ही शेतामध्ये राहतो आणि ह्या भागाला बाग वस्ती असं म्हणतात. गाव ॲक्च्युअल जे गाव आहे ते लांब आहे आणि इकडे ज्यांच्या ज्यांच्या शेती आहेत ना ते इकडे राहतात. आणि इथं जी वस्ती आहे सगळी आमची भावकीच आहे, त्याला बाग वस्ती असं म्हणतात. तर बाग का म्हणतात, इकडं अगोदर भरपूर झाडे होती. आता तुम्ही पाहू शकता इकडं चिंचाची झाडं आहेत, कवटाची झाडं आहेत. ही इकडं नदी आहे साईडला छोटीशी, आणि तिकडं देखील भरपूर झाडं, म्हणजे पहिले इकडं अंधार पडायचा दिवसा देखील, एवढी झाडं होती. पण आता कालांतराने काही झाडं वयानुसार मरून गेलीत, काही झाडं तोडली गेलीत. मग त्यामुळं आमच्या वडिलांचं स्वप्न होतं की जे बाग म्हणतात ना बाग, तो बाग परत निर्माण करायचा. त्यामुळे त्यांनी ह्याच वावरामध्ये 315 झाडं लावलेत. आणि तिकडं आपले दुसरे देखील वावरं आहेत, तिकडं देखील भरपूर झाडी लावलेली आहे. असं कंपाऊंड देखील केलेलं आहे त्याला, ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रो, मला आहे ना खूप प्रश्न पडत राहतात, मी स्वतःलाच विचारत राहतो. तसंच आता काही प्रश्न मी तुम्हाला सांगतो. आता ही माती निर्जीव आहे असं आपण म्हणतो, पण ह्या निर्जीवामधून सजीव असलेल्या झाडाची निर्मिती कशी काय होत असेल, नाही का? मग याचाच अर्थ ही माती सजीव असली पाहिजे असं मला वाटतं. मित्र हो, ही जर माती आपण शास्त्रज्ञांना दिली आणि त्यांना म्हणलं ह्या मातीमधून तुमचे काही रसायनं बिसायनं टाका आणि वेगवेगळे कलर काढून दाखवा, वेगवेगळे चवीचे आम्हाला पदार्थ काढून दाखवा, तर ते नाही काढू शकणार, कारण त्यासाठी झाडच लावावे लागतील. बघा ना, ह्या काळ्या मातीमधून वेगवेगळ्या रंगाची फुलं येतात, वेगवेगळ्या सुगंधाची फुलं येतात, वेगवेगळ्या प्रकारची झाडं येतात, वेगवेगळ्या प्रकारचे फळं निर्माण करणारे झाडं येतात, जसं गोड, तुरट, खारट, आंबट, <laughs> तिखट. कशी काय जादू असेल नाही का? सगळी भगवंताची कृपा आहे नाही का? ह्या काळ्या मातीमधून एवढं सगळं निर्माण होतं. चला मित्र, तुम्हाला आता तिकडची शेती दाखवतो मी. तिकडं देखील आजी आजोबांनी आहे ना बरेच आंब्याचे झाडं लावलेत, जांभळाचे झाडं लावलेत, नारळाची झाडं लावलेत. चला तर मित्र हो, मला ना अभिमान वाटतो की माझ्या वडिलांनी खूप चांगला निर्णय घेतला झाडं लावण्याचा. कारण इथं काय पिकं घेतले तर त्याचं लगेच उत्पन्न मिळणार आहे आम्हाला, पाणी वगैरे चांगलं आहे. पण ही अशी झाडं लावल्यामुळे ना आपण निसर्गाला काहीतरी देतोय अशी भावना आपल्यामध्ये निर्माण होते. मित्र हो, मी स्वतःला एक प्रश्न विचारला की मी आत्तापर्यंत किती झाडं लावलेत, तर खरं सांगतो त्याचं उत्तर शून्य असं येईल. कारण शाळेचं वृक्षारोपणाचे कार्यक्रम जर सोडले तर स्वतःहून असं मी काही झाड लावलेलंच नाही आहे. आणि हे सांगताना मला खरंच खूप वाईट वाटतं, कारण शहरामध्ये मित्र हो सगळीकडे कॉन्क्रीट आहे, मातीची जागा राहिलेलीच नाही आहे आणि आपण कुठं जाऊन झाडं लावणार हा पण विषय आहे. त्यामुळं जिकडं तुमची शेती असेल, जिकडं तुमचं गाव असेल, तिकडं आजूबाजूला आहे ना नक्कीच तुम्ही झाडं लावण्याचे प्रयत्न करा. कारण आपली माणसं तिथं असले म्हणजे लक्ष देता येतं, नुसतं झाड लावून चालत नाही, तर त्याला पाणी द्यावं लागतं, त्याला जगवावं लागतं. जसं लहान लेकरांना जसं आपण थोडे वर्ष सांभाळावं लागतं ना, तसंच करावं लागतं झाडांचं देखील.
मित्र हो, भगवंताची जर कृपा असेल ना तर हा वडिलांचा झाडं लावण्याचा वारसा आहे ना मी असंच पुढे चालू ठेवेल. आता ह्या शेतामध्ये त्यांनी झाडं लावलेत, भविष्यात मी इकडची शेती विकत घेऊन तिकडं पण झाडे लावेल. सहसा व्यापारी पिकं जे आहेत ना ते घेणार नाही, झाडच लावण्याचा प्रयत्न करेल. तसंही आपल्याला देवाच्या कृपेने नोकरी आहे, पगार पाणी आहे, त्यामुळं कसं आपल्याला एवढी शेतीच्या उत्पन्नाची तेवढी गरज नाही आहे. त्यामुळं आपण ही अशी झाडं जर लावली तर ही पिढ्याने पिढ्या उपयोगाला येणार आहेत, त्याची सावली मिळणार आहे, पशुपक्ष्यांना उपयोगाला येणार आहे, नाही का. हे बघा, ही आता आमचीच शेती आहे. आता आम्हाला पाणी आहे म्हणून आम्ही असा ऊस घेतला आहे. ज्यांना पाणी कमी आहे ते अशी छोटी मोठी पिकं घेत राहतात. चला मी आता तुम्हाला तिकडची शेती दाखवतो. हे बघा मित्र हो, ही घराच्या मागची जागा आहे आणि इकडं असे झाडं ठेवलेले आहेत. कसले झाडं आहेत पप्पा हे?
ते राजापुरी आहे 10, केशर आहेत 10 आणि नारळाचे आहेत.
हे काय इकडं खत आहे का?
हो, शेणखत.
हे बघा मित्र हो, शेणखत आंब्यांना टाकायला. हे बघा इकडं असं कंपाऊंड केलेलं आहे जेणेकरून गुरंढोरं काही खाणार नाहीत. पण हे जे गवत आहे ना हे सगळं तोडावं लागणार आहे. इकडं किती झाडं आहेत पप्पा आंब्याचे?
140.
140 आहेत टोटल.
हो.
सगळं केशर आंबा.
हो,
आणि ते कळीकडेने नारळाचे लावलेत का?
नारळाचे आहेत. काही जांभूळ पण लावल्यात, काही पेरूचे लावलेत, काही चिकूचे पण. इकडे जांभूळ आहे, पेरू आहे,
चिक्कूची झाडं.
लिंबुनीचे लावलेत.
लिंबुनीचे कुठं लावलेले?
ते दोन तिकडे लिंबुनी.
हां, तिकडे समोर. आणि त्या बाजूला पण आहे ना आपली,
हो, बॅक साईड पलीकडे बाहेरून जावं लागतो उतरून.
त्याला जायचं कुठून? बाहेरून जावं लागेल का तिकडं? किती खर्च आला टोटल?
टोटल खर्च 1 लाख रुपये आला.
म्हणजे आंब्याचे रोपं कुठून आणले सगळे?
दापोली नर्सरीतून आणले, दापोली कोकण, दापोली कृषी विद्यापीठ कोकण.
दापोली कृषी विद्यापीठ तिकडून घेऊन आले एवढे सगळे.
हो, 85,000चे रोप आहेत.
आणि सगळे टोटल तिकडच्या शेतामध्ये आपले 315 आहेत आणि इकडं किती?
हो, भाड्यासहित पिकअप. हो, इकडे 140, पलीकडच्या साईडला 140.
एक तिकडं पण 140 आहेत नाही का?
हो, 280 आणि प्लस तिकडे 320,
मग टोटल किती झाले ते?
600.
600 झाडं. आणि ठिबक सिंचनाला किती खर्च आला?
ठिबकला आला जवळजवळ 35,000 रुपये.
35,000 का?
ओरिजिनल जैन कंपनीचं ठिबक टाकलं सर्व.
चला आता आपण तिकडचं बघूयात, त्या बाजूचं.
हो, चला.
हे बघा इकडं असं आजीला नंतर कामच आहे. हे जे मध्ये मध्ये गवत वाढलंय ना झाडाच्या आजूबाजूने, ते सगळं कापावं लागणार आहे. जिजीचा व्यायामच आहे. बरेच जण म्हणतात जिजी बारीक झाली, जिजी बारीक झाली. हे बघा <laughs> हा जिजीचा व्यायाम आहे, यामुळे जिजी बारीक झाली आहे. हे बघा आता ह्या इकडे पण जागा आहे आपली. हे जालिंदरनाथाचं मंदिर आहे आणि इकडे बघा तिकडे कंपाऊंड केलं आहे ना, तिकडे देखील आंबे लावलेले आहेत. हे बघा मित्र हो, ही नदी आहे. आता हिला पाणी नाही आहे. हे बघा तिकडं असा बंधारा आहे नदीला आणि इकडं आपली जागा आहे छोटीशी. इकडे काही पिकवत वगैरे नव्हतो आपण, पण आता वडिलांनी इकडे डायरेक्ट आंबे लावून टाकलेत. हे बघा मस्त कंपाऊंड वगैरे केलं आहे आणि ठिबक सिंचन वगैरे देखील केलेलं आहे. हे बघा एवढी जागा आहे, मस्तपैकी आंबे लावून टाकलेत. इकडे किती आंबे आहेत पप्पा?
ते पण 140 आहेत.
140. हे पहा, जीजीला खूप लक्ष ठेवावं लागणार आहे इकडे सगळीकडं, कारण आता हा गेट आहे ना असा उघडाच होता. शेळ्या वगैरे आल्या किंवा इतर गुरंढोरं आले की हे खाऊन टाकणार, त्यामुळे लक्ष ठेवावं लागतं खूप. ह्या कंपाऊंडला किती खर्च आला?
कंपाऊंडला आला 67,000, 67.
67,000 फक्त इकडच्या का सगळ्या?
नाही, एवढ्याच.
एवढ्याच भागात फक्त 67,000 खर्च आलाय कंपाऊंडसाठी. आणि तिकडचा वेगळा ना?
हो, तिकडचं वेगळं.
एक झाड केवढ्याचं आहे पप्पा?
ते न एक 100 रुपये पकडा साधारण, 100 रुपये.
एक झाड आंब्याचं 100 रुपयाचं एक झाड आहे नाही का?
नारळाचं 250 रुपये.
नारळाचं 250 आणि आंब्याचं 100.
हो, 100.
इकडं महिलांना किती रोज आहे?
300 रुपये.
300 रुपये रोज आहे का? आणि पुरुषांना?
500.
सेम काम असलं तरी पुरुषांना जास्त, महिलांना कमी. <laughs>
शेती कामासाठी.
म्हणजे मित्र सेम जरी काम असलं तरी पुरुषांना जास्त रोज आहे आणि महिलांना कमी आहे. पुरुषांना 500 आणि महिलांना 300 रुपये. कारण अशी समजूत आहे की महिला कमी काम करतात नाही का, <laughs> आणि पुरुष जास्त काम करतो. पण इकडे बघा आमची जीजी बघा लागले कामाला. <laughs> फक्त ऊस किंवा हे इतर पिकं घेऊन चालणार नाही, आपण झाडं पण लावले पाहिजेत नाही का?
झाड लावणं आज काळाची गरज आहे, नाही तर भविष्यात 15 वर्षांनी तुम्हाला उष्णतामान उभं राहून देणार नाही, भस्म होणार तुम्ही जळून, इतकं उष्णतामान होणार.
<laughs> हा ना.
झाड लावणे गरजेचे आहे. प्रत्येक व्यक्तीने एक तरी झाड लावलंच पाहिजे आणि ते वाढवलं पाहिजे असं.
आता शहरामध्ये तर झाडं नाही सहसा लावता येत, मग जे
खेडेगावांनी डोंगराळ भागात असं झाडे लावली पाहिजे. नुसती झाडं लावून चालणार नाही, ती झाडं मोठी पण केली पाहिजेत.
मोठे पण केले पाहिजेत. नुसतं लावलं आणि आपण गेलो तिथं सोडून तसं नाही चालणार.
हो, हां, हो. काही लोक खास अनुदानासाठी लावतात आणि परत दुर्लक्ष करून सोडून देतात. सरकारचं अनुदान घेण्यापुरतं करतात असं.
तर मित्र हो, आजी आजोबांनी लावलेली ही आंब्याची बाग तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तसे सध्या छोटे छोटे आहेत, पण हा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. कारण इतर कुठलेही व्यापारी पिकं घेण्यापेक्षा अशी आंब्याची झाडं लावलेली आहेत ना, ही भविष्यात आपल्याला फळं देणार आहेत, सावली देणार आहेत आणि निसर्गाला देखील याची मदतच होणार आहे. त्यामुळं हे आंब्याची झाडं लावण्याचा जो निर्णय आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. <laughs> जीजी घाबरली. हे बघा खेकडा बघा मित्र केवढा आहे.
हा हा हा
हे बघा लपलाय लपलाय इकडे. हे बघा, हे बघा. चल
खेकडा आहे.
चला मित्र हो, तुम्हाला आता आमची विहीर दाखवतो. तिच्याच जीवावर आम्ही सर्व एवढी आंब्याची बाग, ऊस वगैरे ही शेती घेतोय. हे बघा मित्र हो, ही आहे आपली विहीर. हे पहा किती पाणी आहे बघा तिला. ह्या विहिरीच्या जीवावरच मित्र हो आपली सर्व शेती चालू आहे, माहिती आहे का. हे बघा भरपूर पाणी आहे. हे बघा मित्र हो, हे माझे पुतणे आहेत. <laughs> ए चड्डी कुठे गेली तुझी? हा कुठे चड्डी?
आहे हे नाही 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 नाही.
<laughs> कसला खेळ चालू आहे तुझा असला? बुडबुडे काढतोय तोंडात पाईप घालून, पाहिलं का? हे बघा.
आळू बघ काय आली.
<laughs>
तो पाईपलाईनचा शोध लावतोय है ना रे.
कोणतं कुत्रं भोगतंय रे? हे पहा मित्रांनो, तिथून ते संपूर्ण हा एवढा पट्टा आपला आहे. आता कसं आजी आजोबा ह्याच वर्षी आले इकडे, त्यामुळं सध्या काहीच पेरलेलं नाही आहे. हे बघा पूर्ण खाली आहे. आणि हा आमच्या चुलत्यांचा आहे, त्यांनी असा ऊस लावला इकडे. हे पहा मित्रांनो, तुम्हाला सांगायचंच राहिलं, आज आमच्या महादेवाच्या मंदिराच्या इथे ना मस्तपैकी काल्याचं कीर्तन वगैरे झालं आणि अखेर महादेवाच्या मंदिराचा जो लोकार्पण सोहळा आहे तो आज पार पडलेला आहे. 3 दिवसाचा सप्ताह होता, आज काल्याचं कीर्तन होतं. तर मित्र हो, हा होता आमच्या संपूर्ण शेतीचा व्हिडिओ आणि आजी आजोबाने लावलेल्या आंब्याच्या बागेचा व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.